नमस्कार, मी सचिन डेरे. आपण पाहत आहात आपला आवाज.
बातमी आहे सीआरपीएफ जवानाला केलेल्या मारहाणीची. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा घटनेनं सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया उमटलेल्या असतानाच बारामतीमध्ये एका सीआरपीएफ जवानाला बारामती तालुका पोलीस ठाण्याच्या अधिकारी आणि पोलिसांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. दुचाकीवरून ट्रिपल सीट का आलात अशी विचारणा करत अशोक इंगवले या जवानाला पोलिसांनी खोलीत डांबून मारहाण केली आहे. विशेष म्हणजे त्याच्यासोबत आलेल्या माजी सैनिक किशोर इंगवले यांनाही पोलिसांनी धक्काबुक्की केली आहे. या घटनेनं बारामती तालुका पोलीस ठाण्यात युवकांनी गर्दी केली आहे. दरम्यान याबाबत CCTV footage पाहून वस्तुस्थितीनुसार कारवाई करू असं पोलीस निरीक्षक धन्यकुमार गोडसे यांनी म्हटलंय. काय आहे हा सर्व घटनाक्रम पाहूयात.
118 बटालियन. मी आज बारामती तालुक्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना निवेदन द्यायला गेलो होतो की आमच्या गावामध्ये आपण भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी गावामध्ये यावे. आम्ही 5 दिवस शिवजयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर त्या निमित्तानं आम्ही दादांना आणि सुनेत्रा वहिनी पवार यांना मी कार्यक्रमास त्यांच्या हजर राहिलो. त्यांनी पण प्रथम पहिल्यांदा कोणतेही कार्यक्रम साजरे करताना त्यांनी जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. माझं फक्त एकच सांगणं आहे की या जवानांमध्ये माझे जीवाचे जीवलग मित्र 7 आहेत, म्हणून ह्या गोष्टीसाठी मी यांच्यापर्यंत गेलतो. जे माझ्यासंग रोज जेवणासाठी किंवा विविध ड्युटीसाठी येतात त्यांच्यासाठी मी त्यांच्यापर्यंत मी गेलतो. ह्याचा अधिकार फक्त मला माझ्या जवानांची कळवळ किंवा मी याच्यासाठी त्यांच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न केला. तसंच मला या कार्यक्रमाचा परवान्यासाठी आम्ही 2 दिवसा एक 8 दिवसापूर्वी इथं आलतो, तरी आजपर्यंत आम्हाला परवाना पण मिळाला नाही कार्यक्रमाचा. जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहूनच आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. तरी या अशा रीतीने 5 दिवसाच्या कार्यक्रमाची रूपरेषा आम्ही वाढवत असताना पण आमची एक तळमळ होती की सगळी गोष्ट जवानांचा कार्यक्रम आहे, जवानांसाठी आम्ही करत होतो. तर आम्ही पोलीस स्टेशनला मुख्य प्रमुखांना आम्ही देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज बारामतीपासून तिथून आम्ही इथं पोलीस स्टेशनमध्ये आलो. आता येत असताना आम्ही तिघंजण गाडीवरती होतो. माजी सैनिक किशोर इंगवले इंडियन आर्मी 1 जानेवारी 2019 रोजी रिटायर आलेले आहेत. शिवराय तरुण मंडळाचे अध्यक्ष आहेत ते. तरी पण यांच्या या गोष्टीला आम्ही प्राधान्य देऊन त्यांनी सांगितले की आपल्याला सर्व स्टाफ आपल्याला तिथं बोलवून त्यांच्या हस्ते आपण पोलीस स्टेशनचा कार्यक्रम घेऊ. तर या विनंतीला आम्ही दोघंसुद्धा इथं आलो. आम्ही येताना आमच्या गाडीवरती एक छोटा मुलगा होता, तर आम्ही तिबल गाडी आत घातली आणि ती गाडी साईडला करताच त्यांनी प्रथम श्री विनोद लोखंडे यांनी आरेरावची भाषा केली. आरेरावची भाषा करताना त्यांनी, मी वर्दी होतो, मी त्यांना याच गोष्टीने सांगत आलो होतो की माझे जीवाचे जीवलग मित्र आहेत, त्या मित्रांसाठी मी इथं आलेलो आहे किंवा आम्ही आलो ह्याच्यासाठी आलो आहे फक्त. तर त्यांनी ह्याच गोष्टीला आम्हाला इथं न येण्याचा कारण, प्रथमतः आम्ही टिबल आलो म्हणून आम्हाला त्यांनी आरेरावची भाषा केली. सर्व स्टाफ आला, माझ्या हातात मोबाईल होता, त्या मोबाईलमध्ये आरेरावची भाषा केल्यामुळं मी मोबाईलचा प्रयत्न केला की हा व्हिडिओ चालू केला, तर त्यांनी ह्याच कार्यक्रमाचा माझ्या मोबाईलमध्ये पुराणात म्हणजे 15 मिनिटाचा व्हिडिओ होता, तो सुद्धा यांनी व्हिडिओ डिलीट केला असेल किंवा काय मला आत्ता सध्या माहीत नाही, पण माझा मोबाईल फोडला यांनी. मोबाईल फोडून झाल्यानंतर पहिल्यांदा मला 15 ते 16 व्यक्तींना मारलं गेलं. या पोलीस स्टेशननं मार दिलेला आहे मला. आपण या गोष्टीत सर्वांना ही दक्षता घ्यावी. मी प्रथम त्यांना हेच सांगत होतो की आम्ही आलोय कशाला हे पहा. त्यांनी न काही गोष्टीत विचारता आम्हाला पाठबळ न काय कोणत्याही विचारपूस करता माझ्यावरती त्यांनी 15 ते 16 व्यक्तींना मारहाण केली. त्यांचे 3 स्टार कोण आहेत मला नावं त्यांची सांगता येणार नाहीत, पण त्यांनीसुद्धा लाथ्या बुक्क्यानं इथल्या आतल्या जे साहित्य होतं त्यांनी मारलं. महिला पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी होते त्यांनीसुद्धा आरेरावच्या भाषा केल्या. मला 15 व्यक्ती मारत असताना माझा जवानाचा जोश मी बाहेर काढला, तर ह्यांनी माझ्यावरती बेड्या घालण्याचा प्रयत्न केला. 1.5 तास माझ्या हातात बेडी होती, त्या बेडीचा पूर्ण त्रास माझ्या शरीरात होत होता. मी त्यांना ही विनंती करून सांगत होतो की माझी बेडी काढा, तर हे कोणीसुद्धा ऐकलं नाही या गोष्टीला. फक्त मी एवढ्याच कार्यक्रमासाठी आलतो. ह्या प्रतिकाराचं याचं सगळ्यात पत्रकार सोमनाथ बिले यांना सकाळी 6:30 वाजता मी भेटलो. त्यांच्या घरी जाऊन कार्यक्रमाची पत्रिका मी प्रिंट काढून इथं घेऊन आलतो. सगळ्या माझ्याकडे साधारण एक 30 ते 25 माणसांचा म्हणजे बारामतीतल्या चांगल्या लोकांसाठी.
एक्स सर्व्हिसमॅन, एकाच महिन्यापूर्वी रिटायर झालो होतो. आम्ही पोलीस स्टेशनला परवाना, शिवजयंतीचा परवाना घेण्यासाठी आलो होतो. टेबल सीट होतो. आलो आम्ही, आमचीच थोडीशी चूक झाली, त्यामुळं मिस्टेक झाली. त्यांनी आम्हाला सांगितलं टेबल सीट आहे, तुमची पावती फाडायला लागेल. मग ठीक आहे म्हणलं, काय हिशोब असेल ती पावती फाडा तुम्ही. पण काय आधी त्यांनी अरेरावची भाषा केली आमच्या संग आणि धक्काबुक्की करायला लागली. म्हणलं साहेब तसं करू नका, आमची पावती आहे ती पावती घेऊन टाका आणि विषय मिटवून टाका, कशाला मोकळ्यात हे करताय. तर त्यांनी आम्हाला ढकलत आत नेलं. मी पण एक सर्व्हिसमॅन आहे आणि तो पण ऑन ड्युटी आहे. आम्ही फक्त शिवजयंती परवान्याच्या निवेदनासाठी आलतो, पण त्यांनी असं कृत्य केलं आम्हाला विदाऊट CCTV कॅमेराच्या रूममध्ये घेऊन गेले. मला बाहेर ढकलून दिलं 10-15 जणांनी. त्याला आतमध्ये कोंडून माझ्या भावाला अशोक इंगवलेला मारहाण म्हणजे काट्याने बिट्याने. 3 स्टार ऑफिसर आहे एक कोरे म्हणून, त्यांच्यामुळे सर्व हे कृत्य. त्यांनी आपले सहकारी दाबले नाहीत, काही नाहीत, त्यांना पकडू शकत होते, हे करू शकत होते त्याला, पण त्यांनी त्याच्यावर डायरेक्ट मारहाण करायला सांगितलं त्यांना, मला बाहेर ढकलून दिलं. एवढा वेळ ही त्यांना मी रिक्वेस्ट करतोय, तुम्ही वर्दीव माणूस आहे, त्याला मारू नका, कशाला मारताय? ते म्हणतात ते फौजी नाही काय नाही, असं ते त्यांचं चाललं होतं. त्याचं I card घेऊन 2 तास साहेब चेक करत होते. ते कोणते साहेब बसतात ना 3 स्टारवाले, ते 2 तास चेक करत होते. मला माझ्या ह्याला फोन करतो, फौजमध्ये नाही, ही नाही, तुम्ही असं काहीतरी बनवा बनवी करताय आमच्या संघ. मी त्यांना सांगितलं, अहो, मी त्याचा सक्का भाऊ आहे, तरी माझ्या विश्वास देण्यात ते. मग अशा थोड्या वेळाने मग त्यांनी त्यांच्या युनिटचा नंबर घेतला, त्यांच्या ऑफिसर संग बात करायला लावली. त्यावेळेस मला म्हणले सोडतो आम्ही, पण हे जवानावर केलेले एकदम चुकीचं वर्तन आहे त्या पोलिसांनी.
त्यांना काय बेड्या ठोकल्या होत्या का? आणि
त्याला बेड्या तर 1-1.5 तास बेडी हातामध्ये, त्याच्या हाताचे स्नायू दुखायला लागले. मला तो सांगायचा, भैया माझी बेडी काढ. मी पोलिसांना माझं बेड्या काढा, ते माझं ठीक आहे, माझ्या चावी आणाय गेला, चावी आणाय, पता नाही यांची चावी कुठं होती तेच कळलं नाही. जेलमध्ये नाही, साईड रूममध्ये जिथे CCTV नव्हती ना तिथे त्याला ठेवलेला ही करून बेड्या टाकून.
काय असेल तर CCTV footage वगैरे सर्व आहेत, त्या अनुषंगाने योग्य कारवाई करू.
त्यांचं म्हणणं आहे की CCTV नसलेल्या रूममध्ये नेऊन 10, 15, 15
मला त्यांनी काही सांगितलं नाही, बरेच आले होते ते स्वतः, त्यांना मी सांगितलं काय असेल तुम्ही द्या अर्ज तक्रार, आपण योग्य कारवाई करू, परंतु जे काय आहे ते सत्य निश्चित बाहेर येईल.
लोखंडेंचं नाव घेतलं होतं आणि दोन का दोन स्टार होते म्हणले, त्यांनी सुद्धा आम्हाला मारहाण केली.
आणि कोरे साहेबांचंही नाव घेतलेलं आहे.
सत्य सगळं CCTV मध्ये आहे, काहीही प्रॉब्लेम नाही, कुठलंही सत्य लपवलं जाणार नाही, ऑलरेडी सगळं आहे. मी कोणाविषयी ब्लेम करणार नाही की त्यांनी खोट्या तक्रार केल्या, काय काय आहे ते सत्य आहे. ते CCTV तुमच्याकडे दिसतो आहे, आपण जे आहात तुम्ही स्वतः, हे पण तुम्ही इथं आहात, आपणही बोलतो हे दिसत आहे. त्यामुळे सर्व इथं जे काय आहे कोणाविषयी सर्व आम्ही युनिफॉर्म सर्व्हिसमधले आहोत, विनाकारण आम्ही एखाद्यावर ब्लेम करणार नाही, परंतु काय आहे ते सगळं सत्य आहे. मी कुठलंही सत्य लपवणार नाही. जर कोणी
सर, यात जर पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी दोषी.
सगळे सत्य जी गोष्ट असेल सत्याचा योग्य कारवाई होईल, सत्य कारवाई होईल.